सरकारवर, आजच्या नेत्यावर, आमदार, खासदार, मंत्र्यावर, आमदारावर, त्यांच्या प्रवृत्तीवर, दुष्ट प्रवृत्तीवर, त्यांच्या भ्रष्टाचारी कृत्यावर, गुन्हेगारी प्रवृत्तीवर टीका करणाऱ्यांची संख्या अमाप आहे. पत्रकार आहेत, विरोधक आहेत, अशांची संख्या अमाप आहे. परंतु त्यांना त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल, त्यांच्या इन्कमबद्दल, ते एका वर्षात करोडपती का होतात याच्याबद्दल टीका होते, परंतु त्याची त्यांना शिक्षा देण्याचं काम कोणीही समोर मांडत नाही. कारण यांच्या दादागिरीमुळे ते निवडून गेले आहेत आणि निवडून जाऊन सत्तेवर बसले आहेत. परंतु सैनिक समाज पार्टी अशी एक विचारधारा पुढे आलेली आहे की हिला लॉफुल असेंब्ली आहे. जर तुम्ही कायदेशीर मार्गाने, नैतिक मार्गाने निवडून गेला नसाल तर तुम्ही सत्तेमध्ये बसण्यास योग्य नाहीत, अशी ठाम भूमिका सैनिक समाज पार्टीने सांगितलेली आहे. आणि आम्ही कोणालाही धमकी देत नाही. तुम्हाला कोर्टात ओढू, CBI लावू, ED लावू वगैरे वगैरे आमची विषय नाही, कोर्टाचा नाही, हायकोर्ट नाही, सुप्रीम कोर्टाचा नाही. सर्वोच्च अथॉरिटी असणारा समाज हाच एकमेव कोर्ट आहे. सर्वोच्च अथॉरिटी असणाऱ्या समाजाला सांगायचं आहे की जे चाललेलं राजकारण आहे, महाराष्ट्रात जे राजकीय गुंडगिरी चालू आहे, हिला संपवायचं असेल तर सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत येणं गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी येत आहे आणि राजा प्रभू रामचंद्रांचं राज्य येण्यासाठीची जी सैनिक समाज पार्टी विचारधारा आहे, आयडिओलॉजी आहे, त्याच्यासाठी आम समाजातला सर्वोच्च अधिकारी असणारा समाज नागरिक हा सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा सर्वांना पसंत पडली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अल्प खर्चात निवडणुका, जेणेकरून फक्त आणि फक्त व्हाईट मनीवरच माणूस निवडून येईल, आमदार होईल, खासदार होईल, मंत्री होईल. आणि हे ब्लॅक मनी वापरून, करोडो रुपये वापरून जे निवडून जातात त्यांचा नैतिकता नसते. ते कुठंतरी घाबरत बसतात, ईडीला घाबरतात, CBIला घाबरतात, पोलिसाला घाबरतात. मग ह्या पक्षातून त्या पक्षात जातात, या पक्षातून या पक्षात येतात. हे जे चालू आहे हे त्यांना वाटतं आम्ही बचलो, पण ते बचणं म्हणजे फार मोठं काही यश मिळवणं नाही, स्वर्गात जागा मिळवणं नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने मुळातच जन्मताच सज्जन संस्कारित असणाऱ्या उमेदवाराला, सुशिक्षित उमेदवाराला, देशभक्त उमेदवाराला आमदार, खासदार, मंत्री करण्याची जी विचारधारा समाजापुढे मांडलेली आहे, तिला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे ट्रॅक काही योग्य दिशेने चाललेलं आहे आणि ही एकमेव हाक आहे. सैनिक समाज पार्टी एकमेव विचारधारा आहे की अनैतिक मार्गाने सत्तेत बसणाऱ्यांनी स्वतः पाय उतार व्हावं, न झाल्यास आमचा समाज तुम्हाला नक्की पायउतार करील, तेही कायदेशीर मार्गाने तुम्हाला सत्ता सोडायला लावील, तेही निवडणुकीपूर्वी. ही कायदेशीर पद्धत आम्ही तुमच्यापर्यंत सांगितली, सर्व समाजाला ती पटत चालली आहे. जर महाराष्ट्रातील तमाम जनता या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेबरोबर आली तर नक्कीच या सरकारला पायउतार व्हावंच लागणार आहे, कारण ते स्वतः भली मोठी पेन्शन घेतात, पगार घेतात आणि सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन लागू करण्यासाठी विलंब लावतात, सरकारी निवृत्त कर्मचाऱ्यांचे हाल करतात, शेतकऱ्यांचे हाल होतात. या सर्व गोष्टीचा रामबाण उपाय म्हणजे फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीचं राजकारण होय. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.